नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूबचं चॅनल #creation यामध्ये. चला तर आता कैरीचं सीझन आहे, तर मग kairichi Bhaji तर करून बघायलाच पाहिजे ना एकदा. तर मग कैरीची भाजीची recipe आणलेली. तर त्यासाठी सगळ्यात आधी कढईमध्ये तेल टाकलेले आहे 2 चमचे आणि ते चांगलं आता गरम करून घेऊया. जोपर्यंत तेल गरम होत नाही तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकणार नाही आणि यामध्ये जिरे टाकणार नाही आपण फोडणी करताना, फक्त मोहरीच टाकणार आहे. मोहरीनी जास्त छान टेस्ट येते त्यासाठी. तर बघा आता पूर्ण आपलं जे तेल आहे ते चांगलं गरम करून घेतलं की त्यामध्ये आपण पाव चमचा किंवा मग अर्धा चमचा आपण मोहरी टाकणार आहोत. तर ती चांगली फुलून घ्यायची, एकदम तडतडून द्यायची आणि त्यानंतरच मग आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. जोपर्यंत ही मोहरी चांगली तडतडत नाही तोपर्यंत बाकी टाकायचं नाही काय, कारण मग कच्ची राहिली तर मग ती दाताखाली येते सारखी सारखी, त्यासाठी. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडं हिंग टाकलेलं आहे चिमूटभर आणि हिंग पण चांगलं फुललं की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 वाटी कैरी टाकणार आहोत. आता ही कैरी मी चांगली मस्त धुवून सोलून त्याची कट करून घेतलेली छोटे छोटे तुकडे आणि ती घेतलेली ही कैरी. तर कैरी शक्यतो जी कलमी आंबे असतील त्याची घ्या. जर आपले दुसरे आंबे असतील गावरान वगैरे तर ती कैरी एकदम आंबट असते, त्यासाठी मग त्यानुसार तुम्ही साखर वगैरे ते ॲडजस्ट करू शकता. आता बघा मी ते चांगलं परतून घेतले कैरी टाकल्यानंतर चांगलं आणि त्यानंतर त्याला आपण एक 2-3 मिनटं परतून झाल्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडेफार बेसिक असे मसाले टाकणार आहोत. तर बघा चांगले मी हलवून घेतलेले आहे, परतून घ्यायचे तेलावरती, जे त्यांनी चव एकदम चांगली येते भाजीची. त्यानंतर त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि हळद टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत बडीशोप. बडीशोप घेतलेली 1 चमचा. बडीशोपनी एकदम छान टेस्ट येते भाजीला, त्यासाठी बडीशोप पण टाकायची आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं लाल तिखट. लाल तिखट जास्त नका टाकू, कारण लाल तिखटाने मग परत ठसका लागण्याची शक्यता असते, त्यासाठी लाल तिखट थोडंसं टाका एकदम आणि चांगलं एकदा परतून घ्यायचे सगळं टाकल्यानंतर. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत धना पावडर. जर अख्खे धने असेल तर ते पण टाकू शकता. आता माझ्याकडे अख्खे धने नव्हते, मी धना पावडर केली होती तर ती टाकलेली आहे. धना पावडर टाकून परत एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर त्यासोबत बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून ज्या ज्या वेळेस नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्या त्यावेळेस तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. त्यानंतर व्हिडिओजला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहात तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा. तर बघा आता त्यानंतर आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे त्याला शिजण्यासाठी, कारण कैरी खूप कडक असते ना, तर त्यासाठी त्याला शिजण्यासाठी थोडंफार पाणी टाकावं लागतं, जेणेकरून ती एकदम अशी मऊ होईल, एकदम सॉफ्ट त्यासाठी.
पाणी टाकल्यानंतर परत चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत चवीपुरतं मीठ आणि मीठ टाकून परत एकदा त्याला चांगलं हलवून आपण त्याला जरा वेळ झाकून ठेवणार आहोत. आता आपण साखर असेल किंवा गूळ असेल तो आत्ता नाही टाकणार, ज्यावेळेस आपली कैरी पूर्ण शिजन त्यानंतर आपण त्याच्यामध्ये साखर किंवा गूळ टाकणार आहोत. तुम्हाला काय हवं असेल ते तुम्ही टाकू शकता. गूळ आवडत असेल तर गूळ पण टाकू शकता आणि साखर आवडत असेल तर साखर पण टाकू शकता. आता बघा चांगलं मीठ टाकून मी हलवून घेतलेलं आहे आणि हलवल्यानंतर आपण त्याला चांगलं झाकून ठेवूया. एक 5 ते 10 मिनिटांमध्ये पूर्ण आपलं ती कैरी शिजून जाते. बघा आता पूर्ण माझे 5-10 मिनिटं झालेले आहेत आणि कैरी चांगली शिजलेली आहे. बघा त्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये साखर टाकणार आहोत. साखर किंवा गूळ तुम्ही काही पण टाकू शकता. आता जी ती जाडवाली साखर असते ना ती टाकलेली मी याच्यामध्ये, कारण म्हणतात ना ती जास्त हार्मफुल नसते त्यामुळे. तर बघा आता साखर टाकून मी परत एकदा चांगलं हलवून घेतलेलं आहे. आणि साखर हिला मिक्सरमध्ये बारीक करण्याची गरज नसते, कारण ती शिजवताना पूर्ण साखर विरघळूनच जाणार आहे, तिचं पाणीच होणार आहे, त्यामुळे त्याला काय आपण हे करणार नाही बारीक. तर बघा पूर्ण आपली भाजी शिजलेली आणि छान झाली. So thanks for watching.